सर्वांना जय माता दी. तर महादेवी आई नवरात्र उत्सव 2025 आपण्या सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की सदर कार्यक्रम दापोडे ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक सरपंच श्री विजय गोपीनाथ पाटील साहेब यांच्या विशेष नियोजनातून संपन्न झालेला नवरात्र उत्सवात अगदी दररोज हरिपाठ व 9 दिवस महाआरती तसेच गरबा नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर नवमीच्या दिवशी म्हणजेच दिनांक 1/10/2025 रोजी सायंकाळी 6 ते 8 या दिवशी हरिपाठ व रात्री 8 ते 9 महाआरती सोहळा, 9 ते 10 महाभोजन आणि रात्री 10 ते 11 मोठा गरबा नृत्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर हरिपाठ मंडळ यांचे विशेष सत्कार व गरबा नृत्य पारितोषिक वितरण करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यात विद्यमान सरपंच श्री विजय गोपीनाथ पाटील साहेब, खरं तर गणपती उत्सव असू दे किंवा नवरात्र उत्सव असू दे, यामध्ये विजय गोपीनाथ पाटील साहेब, त्याचबरोबर उपसरपंच श्री दत्ता दशरथ पाटील, सदस्य मोहन सुकीर पाटील, सदस्य विकी चंद्रकांत पाटील, आपल्या लाडक्या सदस्याताई संध्याताई गणेश पाटील, सदस्य कविता संतोष पाटील, तसेच हरिपाठ मंडळ ज्ञानेश्वर परशुराम पाटील बुवा व त्यांचे सर्व सहकारी, दापोडे गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी वृंद या सर्वांची उपस्थिती, तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक
धुरवन विठ्ठल पाटील यांनी केलं.
मोठ्या उत्साहाच्या व आनंदाने सदर कार्यक्रम वातावरणात अतिशय छान पद्धतीने पार पडला. दरवर्षी विजय पाटील हे आपल्या ग्रामस्थांसाठी नवनवीन उपक्रम राबवत असतात. समस्त गावकरी त्यांच्या ऋणी आहेत आणि खरंच दरवर्षी येणारा गणपती बाप्पाचा उत्सव असो अथवा नवरात्री मातेचा 9 दिवसांचा उत्सव, यामध्ये आपल्या ग्रामपंचायत कमिटीचं, ग्रामस्थांचं, महिला मंडळ या सगळ्यांचं आणि विशेष करून आपले सरपंच सन्माननीय विजय गोपीनाथ पाटील यांचं विशेष योगदान असतं. सगळ्यांना धन्यवाद. जय माता दी.
तुझी मम्मी आहे काय?
सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे. बुफे पद्धतीने आपण लवकरात लवकर बरोबर 1 तासामध्ये 10 वाजेपर्यंत आपण जेवण आटपायचं आहे. त्यानंतर दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने बुवासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा हरिपाठ असो, भजन असो, कीर्तन असो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कधी ढोलकी वाद्य नसेल म्हणजे त्याला एक वेगळी चेतना मिळते. एक निर्मिती त्यांनी केली. हरिपाठामध्ये त्यांचं चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांची जी एनर्जी आहे हरिपाठामध्ये आपण पाहतो, त्याला अजून आयुष्य देणावं उत्तम असं हरिपाठ असो, कीर्तन असो होत आहे. हरिपाठामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. वारकऱ्याची ती सेवा देखील करतात. त्यांच्या या माऊलीसाठी देखील जोरदार टाळ्या खर्चातून हे पारितोषिक दिलवाजाने या ज्योतिताईंचा आवाज आपण पाहत असतो आणि या आपल्या या मालकरी आणि या वारकरी संप्रदायाशी त्यांचा जोड आहे. या माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांना देखील हरिपाठामध्ये अगदी आणि त्यांच्या रील्स आपण पाहत असतो. अशा कमलाताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. गोड आवाज असे माऊली आहेत. मालतीताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. संतांनी सांगितलेलं आहे. कविता संतोष पाटील विद्यमान रामटोल्यामध्ये देखील त्यांचं मोठं योगदान आहे. अशा आपल्या मालकरी आहेत आणि प्रत्येक हरिपाठ असो, भजन असो, कीर्तन असो, पंढरपूरच्या त्यांनी पुढील माऊली असतील मोनिका मोहन पाटील पाठ स्टार्ट केला या सन्मान करून जोरदार टाळ्या वाजवा. सुनील गजानन पाटील यांची उपस्थिती आहे. त्या दिवशी भजनाच्या आपले सागर पुढील विजयश्री सुनील पाटील या माऊलींसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पुढील आहे पुढील ताई, त्यानंतर पुढील माऊली आपल्या सरला ताईसाठी जोरदार टाळ्या. ही देखील मुलगी 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, हे आतापासून हरिपाठाच्या कार्यक्रमामध्ये साहित्य करता. त्यानंतर प्रणिता संतोष पाटील.
मानधन भेटतो, प्लस आम्ही हरी मोठ्या प्रमाणे आम्हाला पाकिटं भेटतात. पण सर्वांच्या समोर मी बोलतो, एक एक पैसा तुमचा देवापर्यंत पोहोचणार. आम्ही त्याचा गैरवापर काय करणार नाही, कारण जो पैसा आम्ही पहिले हरिपाठाला पाकिट घेणार नव्हतो, पण त्यांचं जे येतात ते बोलतात आमचा पैसा तुमच्या हातात आला तर कुठेतरी आमचा भलं होईल. पण तुमच्या सर्वांच्या समोर मी एक तुम्हाला वचन देतो, एक एक पैसा तुमचा देवापर्यंत पोहोचणार. आम्ही गैरवापर त्याचा काय करणार नाही, काही करणार नाही. कारण आमच्या हरिपाठात नजर मारली, त्या दिवशी वामन महाराज आले होते खोपोलीचे, त्याला सांगितले जेवढे हरिपाठात मंडळी उभे आहेत, त्यांच्या घरात प्रत्येकाच्या घरात 4 व्हीलर गाडी आहे, पण जाता वेळे एकावर एक टेम्पोत बसून जातात, लाजत नाही. त्यासाठी तुम्हाला वाटत असेल हे पाकिट माऊली आमचीच आहे, आम्ही पाकिट घेतो म्हणजे ते पाकिटासाठी ना काही त्याचा भरम असेल, साडी कोणाकडे नाही, प्रत्येकीचा कपाट भरलेला असेल, किती साडी किती महत्वाची आहे, यो मानधन आहे. प्रत्येकीला जी साडी मिळतो, आता नारायण मामाची साडी आहे, ही कुठंतरी एक मॅचिंग हरिपाठामध्ये दिसली पाहिजे, तेव्हा त्याचा समाधान आणि देणाराचा घेणाराचा समाधान. या चुकून पण तुम्ही या साड्या आल्या तर त्या साड्या तुम्ही जपून ठेवा, की कुठेतरी कोपऱ्यात टाकू नका. माऊलीचा प्रसाद आहे, देवीचा प्रसाद आहे, तुम्ही कुठेतरी शोरूम मध्ये ठेवा, तिचा गैरवापर काही करू नका. साधी साडी असेल तुम्हाला वाटतं कुठेतरी कोपऱ्यात फेका, कारण प्रत्येकीच्या साडी कबाड भरलेला असेल, भारी भारी असतील, पण ती साडी प्रसाद बघून देवीचा तुम्ही तिला शोरूमला ठेवा ना, कुठेतरी एक मॅचिंग करा. रामकृष्ण हरी.
आपण पाहतो असे आपले दानशूर व्यक्तिमत्व नारायण मामा, आपले ढोलकी वाद्य जेव्हापासून हरी आपण गरबा नृत्य स्पर्धा घेणार आहोत, महिलांनी थांबायचं आहे. चला, लहान मुलांनी गरबा नृत्य केला म्हणून त्यांना सर्वांना गिफ्ट आहे. त्यानंतर आणि खरोखरच उत्कृष्ट गरबा नृत्य केला.